पण सर, तुम्ही जसं म्हटलं की गेल्या 5 वर्षात ही bjp होतीच, युतीची सत्ता होती. तुम्ही बोलले की आतापर्यंत विकासच झाला नाहीये.
नाही, 5 वर्ष मधात जे bjpची सत्ता होती त्यावेळेस 20% अनुदान आम्हीच दिलं आणि आणखी 40% अनुदानाचा विषय ठरावही आम्ही घेतला होता.
हं, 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 हं,
पण मार्च महिन्यातला घेतलेला जो ठराव होता त्या मार्च नंतर आम्हाला वाटलं आम्हीच देऊ आणि आपण जिंकलो होतो इलेक्शन, पण आपल्या मित्रपक्षांनी आपल्यासोबत धोका केला आणि ते दुसरीकडे जाऊन बसले, त्याच्यामुळे सत्ता आपल्या हातातून गेली.
हं, हं. हो. हं, हं,
म्हणून तो विषय थांबला तिथे.
हं, हं,
आणि शिक्षकांचे अनेक प्रश्नांचे विषय मार्गी लावलेले आहेत. आपण इम्प्लिमेंटेशनची वेळ आहे, पण ही जी सरकार आहे यांची इच्छा नाही आहे शिक्षकाला काही द्यायची, त्याच्यावरती इम्प्लिमेंट करत नाही आहे.
हं, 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 हं,
तर शिक्षकांना पुष्कळशा न्याय देवेंद्रजी फडणवीसच्या लिडरशिपमध्ये आपल्या सरकारने दिलाच आहे आणि यापुढेही आम्ही देणारच आहोत.
हं, हं.